नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले कर्जमाफी योजना एक महत्त्वपूर्ण आर्थिक मदतीचा स्रोत बनली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची आशा निर्माण झाली आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण या योजनेच्या विविध पैलूंचा सखोल आढावा घेऊया आणि त्यांचे शेतकऱ्यांवरील प्रभाव समजून घेऊया. योजनेची मुख्य वैशिष्ट्ये बघूया. महात्मा फुले कर्जमाफी योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे नियमित पीक कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना दिला जाणारा प्रोत्साहनपर लाभ. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंतचे अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यास आणि पुढील हंगामासाठी तयार करण्यास मदत करेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही निकष पूर्ण करावे लागतात. सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे पीक कर्जाची नियमित परतफेड. ज्या शेतकऱ्यांनी आपले कर्ज वेळेवर फेडले आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आर्थिक शिस्त आणि जबाबदारीची भावना वाढीस लागेल. आधार प्रमाणीकरणाची आवश्यकता. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करणे अनिवार्य आहे. हे प्रमाणीकरण योजनेच्या पारदर्शकतेसाठी आणि योग्य लाभापर्यंत मदत पोहोचवण्यासाठी महत्त्वाचे आहे. शासनाने या प्रक्रियेसाठी तीस सप्टेंबरपर्यंतची मुदत निश्चित केली आहे. या कालावधीत प्रमाणीकरण न केलेल्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. शासनाने या योजनेसाठी पुरेसा निधी राखून ठेवला आहे. मात्र हा निधी केवळ पात्र आणि आधार प्रमाणीकरण केलेल्या शेतकऱ्यांनाच वितरित केला जाईल. यामुळे निधीचा दुरुपयोग टाळला जाईल आणि खरोखरच गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल. शासनाचा हा निर्णय योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे.